नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज बघा मी काय बनवत आहे. तर आज मी बनवणार आहे क्रिस्पी चना मसाला. तर हे ना हे काबुली चणे मी रात्री एक वाटी ना भिजत घातले होते आणि आता सकाळी ते भिजल्यानंतर मी असे पाण्यातून उपसून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि इथे आता मी गरम पाणी करायला ठेवलं. पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी मीठ टाकलं आणि आता हे चणे ना याच्यामध्ये टाकून असे मग 10 मिनटं मी असे याला उकडून घेणार आहे. तर आता 10 मिनटं ना याला व्यवस्थित मी आता उकडून घेणार आहे, कारण याला आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. आता गॅस मी इथे स्लो करून ते हे करून घेतले. आणि याच्यासाठी बघा मी काय मसाले घेतले. तर याच्यासाठी ना मी 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, काश्मीरी रेड चिल्ली पावडर घेतली. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे पुन्हा थोडंसं मीठ घेतलं, कारण आपण याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. मग नंतर मी फक्त मसाल्यापुरतं मीठ वापरलं आहे थोडंसं. आणि त्याच्यानंतर आहे ना मी आमचूर पावडर घेतली आहे, लसूण घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, धना पावडर घेतले, जिरा पावडर घेतले. हे सगळं मी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी ना अद्रक लसूणची पेस्ट मी अर्धा चमचा घेतली आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. मग आता आपल्याला याच्यामध्ये जसं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर लागेल ना तसं थोडं थोडं टाकून आपण मिक्स करायचं. आता याच्यात आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणून इथं टाकताना एकदम थोडंसं टाकायचं आहे आपल्याला ह्या मसाल्यांसाठी. आता याला आपल्याला जसं पीठ लागेल ना इथे तसं वापरायचं, कारण मी दोन्ही पण आहे ना दोन दोन म्हणजे चमचे असे मोठ्या साईजचे दोन दोन चमचे मी घेतलं होतं कॉर्नफ्लॉवर आणि हे तांदळाचं पीठ. आणि बाकीचे मी सगळे अर्धा अर्धा चमचा घेतला, फक्त लाल मिरची पावडर 1 चमचा घेतला आणि रेड चिल्ली पावडर अर्धा चमचा घेतला. बाकी धना पावडर, आमचूर पावडर हे सगळं मी अर्धा अर्धा चमचा घेतलं आहे, हळदी पावडर. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ना याला असं ओलं करून घ्यायचं जरासं. पाणी टाकताना इथे आपल्याला जपूनच हळूहळू पाणी टाकायचं आहे, कारण मग ते जास्त पातळ पण झालं नाही पाहिजे. आपल्याला हे सगळे मसाले ओले होईपर्यंतच पाणी लावायचं आहे याला. आता इथे अद्रक लसूणची पेस्ट मी टाकून घेतली व्यवस्थित आणि सगळे एकजीव करून घेतले हे सगळे मसाले. आता चण्याला लावून घेतले.
आणि एक साईडला आता मी तेल पण गरम करायला ठेवलं आहे. याला व्यवस्थित सगळे मसाले छान असे चोळून घ्यायचे. आता तेल टाकल्यानंतर ना सगळं मी एक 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 असं टप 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 टाकून दिले इथे. खूप छान आणि खूप टेस्टी झाले होते हे चणे आणि खायला पण खूप मस्त लागले, एकदम कुरकुरीत पण होता. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि कसे झाले ते मला कमेंट्समध्ये सांगा. इथे मी 2 फांत्या ना असा कढीपत्ता घेतला आहे आणि लसणाचं असं मोठी एक कांडी असं लसूण घेतलेलं आहे, कारण ज्याला लसूण आवडतो ना त्याच्यासाठी खास लसूण याच्यामध्ये टाकायचा, कारण याच्यामध्ये ना फ्राय झालेला लसूण जास्त टेस्टी लागतो. आता हे चणे बघा कसे व्यवस्थित फ्राय होत आले. आता याच्यामध्ये चणे अर्धे असे फ्राय झाल्यानंतर लसूण आणि कढीपत्ता आपण वरतून टाकून द्यायचा. हे पण इथे ना जरा असं 1-1.5 मिनटं छान असं फास्ट गॅसवरती तळून घ्यायचं. हे खायला एवढे टेस्टी लागतात ना, एवढे मस्त काही बघा तुम्ही एकदा करून बघा कसे झाले मला कमेंट्समध्ये सांगा. खूपच जास्त छान लागतात हे खायला आणि घरात आपल्या लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे हे चणे आवडीने खातात. खूप साधी सोपी सिंपल रेसिपी आहे.
व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे चना मसाला कसा झाला आहे हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आता इथे छान असे चणे मी मस्त थोडे नंतर मंद आचेवर छान असे कुरकुरीत होऊन दिले.
काय द्यायचंय?
आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या घरातल्यांसाठी आपण नक्की असे चणे बनवू शकतो आणि खूप सिंपल घरातल्या घरात घरातल्या मसाल्यांमध्येच होणारी रेसिपी आहे. त्यामुळे काय आपल्याला जास्त काय याला कष्ट नाही लागत बनवायला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.